श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे उत्पत्ती एकादशी आणि या एकादशीला विशेष असं महत्त्व आहे. या एकादशीनं आपण श्री महाविष्णूंची भक्ती पूजापाठ करून त्यांना प्रसन्न करून आपण पुण्य कमवू शकतो. आपलं जे केलेलं पाप आहे ते आपलं नष्ट होत असतं. तर उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. चतुर्थ मास संपल्यानंतर येणारी ही पहिलीच एकादशी असते. त्यामुळे भगवान विष्णू यावेळी संपूर्ण सृष्टीचा कारभार आपल्या हातात त्यांनी घेतलेला असतो. यंदा उत्पत्ती एकादशी ही सव्वीस नोव्हेंबरला आहे. तर या दिवशी तुम्हाला उत्पत्ती एकादशीची व्रत जे करतात ते ही कथा ऐकतात किंवा ज्यांना व्रत करणं जमत नाही त्यांनी ही कथा ऐकून किंवा वाचून पुण्य प्राप्त करू शकता किंवा आपली मनच्याही इच्छा त्यांना प्राप्त होत असते. कथा दुसऱ्यांना ऐकवणंसुद्धा तितकंच पुण्याचं आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सत्ययुगात मूर नावाच्या राक्षसाचा जन्म झाला. तो खूप भयंकर होता. त्या भयंकर राक्षसाने इंद्र, आदित्य, वसु, वायू, अग्नी इत्यादींचा पराभव करून सर्व देवांना पळवून लावले. तेव्हा इंद्रासह सर्व देव भयभीत झाले आणि घडलेली संपूर्ण घटना भगवान शंकरांना सांगितली. मूर राक्षसाच्या भीतीने सर्व देव मृत्यूलोकात भटकत आहेत हे बघून तेव्हा भगवान शिव म्हणाले, तुम्ही जगाचा स्वामी, भक्तांच्या दुःखांचा नाश करणाऱ्या भगवान श्री विष्णूंकडे जावा, तेच तुमचे दुःख दूर करू शकतात. भगवान शंकराचे असे शब्द ऐकून सर्व देव क्षीरसागरापर्यंत पोचले. श्री विष्णू निद्रावस्थेत असलेले पाहून सर्व देवांनी त्यांचे स्मरण केले. देवांचे रक्षण करते मधुसूदन, तुम्हाला आमचा नमस्कार, आमचे रक्षण करा. असुराच्या भीतीने आम्ही तुमच्याकडे आश्रयाला आलो आहे. राक्षसांनी आमच्यावर विजय मिळवला आणि स्वर्गातून आम्हाला नष्ट करण्याचे ठरवले आहे. आम्ही सर्व देव इकडे तिकडे धावत आहोत. आम्हा सर्वांचे त्या राक्षसांपासून रक्षण करा. इंद्रदेवाचे शब्द ऐकून भगवान विष्णू म्हणू लागले, हे इंद्र, तो मायावी राक्षस कोण आहे ज्याने सर्व देवांवर विजय मिळवला आहे? त्याचे नाव काय आहे? त्याच्याकडे किती शक्ती आहेत आणि तो कोणाच्या संरक्षणाखाली आहे आणि त्याचे स्थान कोठे आहे? हे सर्व माहिती मला सांगा. भगवंतांचे असे शब्द ऐकून इंद्र म्हणाला, हे भगवान, प्राचीन काळी नंदीजंग नावाचा एक राक्षस होता. त्याला मूर नावाचा एक अतिशय शूर मुलगा होता. त्याचे चंद्रावती नावाचे एक नगर आहे. त्याने सर्व देवांना स्वर्गातून हकलून दिले आणि त्या ठिकाणी आपला अधिकार स्थापित केला आहे. त्याने इंद्र, अग्नी, वायू, वरु, वायू, ईशा, चंद्र, नैऋत्य इत्यादींचे स्थान घेतले आहे. हे शब्द ऐकून विष्णू म्हणाले, मी लवकरच त्यांचा वध करीन आणि तुम्ही सर्व चंद्रावती चंद्राच्या नगरीत जा. असे म्हणत प्रभू सर सह सर्व देव चंद्रावती नगरीच्या दिशेने निघाले.
त्यावेळी मूर राक्षस आपल्या सैन्यासह रणांगणात गर्जना करत होता. त्याची भयंकर गर्जना ऐकून सर्व देव भयभीत होऊ लागले आणि सर्व दिशांना इकडे तिकडे पळू लागले. तेव्हा श्री विष्णू स्वतः रणांगणात आले. तेव्हा असुरही शस्त्रे आणि चिखलीत घेऊन त्यांच्याकडे धावले. श्री विष्णूंनी बा बाणांनी वार केले. अनेक राक्षस त्यात मारले गेले, परंतु मूर राक्षस जिवंत राहिला. त्याचे शरीर छिन्नविच्छिन्न झाले होते, पण तो लढत राहिला. त्याचे युद्ध दहा वर्ष चालू राहिले, परंतु मुराचा पराभव झाला नाही. थकून भगवानच बद्रिकाश्रमला गेले. हेमवती नावाची एक सुंदर गुहा होती. तिथे भगवान विसाव्यासाठी आत गेले. ही गुहा बारा योजना लांब असून तिला एकच दरवाजा होता. भगवान विष्णू योगनिद्रेच्या अधीन झाले. मूर देखील मागे मागे तिथे गेला आणि भगवंतांना झोपलेले पाहून त्यांना मारण्यास तो तयार झाला. तेव्हा अचानक काय चमत्कार घडला. भगवंतांच्या शरीरातून एक तेजस्वी तेजस्वी देवी बाहेर आली आणि ती प्रकट झाली. देवीने मूर राक्षसाला आवाहन दिले, त्याच्याशी युद्ध केले आणि त्याचा अंत ह्या देवीने केला. तर त्यांनी देवीला सांगितले की तुझा जन्म एकादशीच्या दिवशी झाला आहे, म्हणून तुझी उत्पन्न एकादशी या नावाने तुझी पूजा केली जाईल. तर अशी होती ही आजची कथा. ही कथा सर्वांनी ऐकावी, दुसऱ्यांना देखील ऐकून आपल्याला पुण्य प्राप्त करून घ्यावं. तर आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.